Star प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. गेली अनेक वर्ष ही मालिका आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करतेय. जयदीप गौरीच्या मृत्यूनंतर मालिका पंचवीस वर्ष पुढे गेली आणि त्यांचा नित्या अधिराज म्हणून पुनर्जन्म झाला. ऊन असो किंवा पाऊस, मालिकेचं शूट काही थांबत नाही. कलाकार करत असलेल्या मेहनतीचं कायमच कौतुक होत असतं. आता भर पावसात सुद्धा सगळेच कलाकार शूट करतायत.
अरे उधर गिरेगा पानी, उधर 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 पाणी काढ शैला, शैला पाणी काढ. ए उधर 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 उधर
कुठला पर्वत होता रे? कुठला पर्वत होता?
थोड़ा भी जाना ही है.
मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट पाहायला मिळतायत. शालिनी पुन्हा आता नित्या अधिराजचा जीव घेण्याचा प्रयत्न करतेय, तर मागच्या जन्मात आपण कोण होतो याची जाणीव त्या दोघांना सुद्धा होतीये. याच सोबत सेटवर सुद्धा कलाकार धमाल करत असतात. तुम्हाला सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट्स मधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.